नमस्कार, Aai ch Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने बीटाचा रस कसा करायचा आणि चविष्ट कसा बनवायचा हे दाखवणार आहे. त्याच्यासाठी मी हे 2 खजूर घेतलेले आहे आणि एक बीट घेतलेला आहे. बीटाची साल काढून घेतलेली आहे मी, काढली नाही तरी चालेल. आणि अशा पद्धतीने याला कापून घेते, तुकडे करून घेते. बीट आपलं हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी खूप मदत करते. 7 दिवस जर कंटिन्यू घेतला तर आपलं हिमोग्लोबिनचं प्रमाण नक्कीच वाढेल. आणि हा जो मी ज्यूस करून दाखवणार आहे तुम्हाला, तो ज्यूस नक्कीच सर्वजण आवडीने पितील. अशा पद्धतीने मी तुकडे करून घेते आणि खजुराचे सुद्धा बिया काढून घेतलेल्या आहे मी, ह्या बिया फेकून देते. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता फक्त बीट फिरून घेते, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. खजूर नंतर घालणार आहे. अशा चाळणीच्या मदतीने हा बारीक केलेला ज्यूस आपण गाळून घेऊ आणि पिळून घेणार आहे मी छान पद्धतीने. आणि हा जो चोथा उरणार आहे याच्यापासून सुद्धा मी तुम्हाला काहीतरी बनवून दाखवणार आहे, कारण हा सुद्धा आपला वाया जाणार नाही. छान पिळून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. गाळल्यानंतर हा ज्यूस परत एकदा मिक्सरच्या भांड्यात घालून घेते आणि जे खजुराच्या बिया काढल्या होत्या ते खजूरसुद्धा याच्यामध्ये मिक्सरमध्ये एकदा फिरून घेते. आता मिक्सरच्या भांड्यात फिरवल्यानंतर खजूर आणि बीटाचा ज्यूस आपला तयार झालेला आहे. खूप पौष्टिक असा ज्यूस आपला तयार झालेला आहे. हा जो बीटाचा चोथा उरलेला आहे याच्यापासून चविष्ट असा पराठा कसा बनायचा ते दाखवणार आहे मी. त्याच्यासाठी मी हा एका बीटाचा चौथा घेतलेला आहे. थोडी कोथिंबीर, हिरव्या मिरचीचा ठेचा लागेल आपल्याला, लसूण आणि हिरव्या मिरचीचा ठेचा, थोडासा बारीक चिरलेला कांदा, एक वाटी कणिक. हा मी माझ्या परसबागेतला ओव्याचं पान आहे, आपल्याकडे असेल तर घातलं तरी चालेल, नाही घातलं तरी चालेल. थोडंसं लाल तिखट, हळद, मीठ, पांढरे तीळ, थोडासा ओवा आणि जिरं. हे सर्व साहित्य आता मी मिक्स करून घेणार आहे. याच्यामध्ये तुम्ही दुधी भोपळ्याचा किस घातला तरी चालेल. अशा पद्धतीने मी याचा गोळा बनवून घेणार आहे. थोडं पाणी घालून आता याचा छान गोळा भिजून झालेला आहे. 5 मिनिटं असाच ठेवून घेऊ आणि याचा पराठा लाटून घेऊ. हा छोटा गोळा घेतलेला आहे याचा आणि याचा पराठा छान लाटून घेते. पातळ पराठा लाटायचा आपल्याला. अशा पद्धतीने पराठा लाटून घेते आणि गॅसवर तवासुद्धा ठेवलेला आहे मी गरम करायला. तवा गरम झाल्यानंतर आपल्याला हा पराठा त्याच्यावर शेकायचा आहे. पराठा चवीला खूप छान लागतो आणि तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की हा बीटाचा पराठा आहे, कारण बीट खायला शक्यतो बरेच जण कंटाळा करतात, कारण ते चवीला छान लागत नाही. आता हा पराठा तेल टाकून छान शेकून घेते मी. तुम्हाला जर तूप घालायचं असेल तर तूप घालू शकता. दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित छान भाजून घ्यायचा याला. अशा प्रकारे जर तुम्ही हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी बीटाचा वापर केला तर कोणीही बीट खाण्याचा कंटाळा करणार नाही. माझा बीटाचा ज्यूस आणि बीटाचा पराठा तयार झालेला आहे. हा एकदम चविष्ट लागतो, नक्कीच करून बघा. आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.